नमस्कार रसिक हो, आरोही ग्रुपतर्फे मी ज्ञानदा तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सत्तावीस ऑगस्ट सदाबहार लोकप्रिय गायक मुकेशचंद्र माथुर यांची पुण्यतिथी. त्यानिमित्ताने आज आम्ही तुम्हाला भेटायला आलेलो आहोत. एकोणीसशे पंचेचाळीस या वर्षी पहली नजर या चित्रपटातील दिल जलता है तो जलने दे हे गाणं रिलीज झालं. त्या काळचे सुप्रसिद्ध लोकप्रिय गायक कुंदनलाल सेहगल यांनी हे गाणं ऐकलं आणि सेहगल साहेब म्हणाले, हे गाणं मी कधी रेकॉर्ड केलं? आणि त्यांनी मुकेशजींना भेटायला बोलवलं. मुकेशजी त्यांना भेटून आले. त्यानंतर इतर चित्रपटातील मुकेशजींची गाणी ऐकल्यावर सेहगल साहेब यांच्या लक्षात आलं की हीच ती व्यक्ती जी आपल्या गाण्याचा वारसा पुढे चालवेल. त्यांनी त्यांच्या रोजच्या रियाजामधला हार्मोनियम मुकेशजींना भेट दिला. त्या काळी सगळ्यांचे लाडके असणारे सेहगल साहेब यांचा हार्मोनियम त्यांच्याकडून आशीर्वाद रूपाने मिळणं ही काही छोटी गोष्ट नव्हती. मुकेशजींना गायन क्षेत्रातील प्रवासात पुढे एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये नौशादजी भेटले आणि हिऱ्याला नवीन झळाळी चढली. नौशादजी मुकेशजींना म्हणाले, मुकेश अपनी पहचान आप बना लो. आणि मेला चित्रपटातील गाण्यांमध्ये मुकेशजींचा सेहगल साब यांच्या सावलीतून बाहेर आलेला स्वर आपल्याला ऐकू येतो. नौशादजी मुकेशजींबद्दल म्हणतात, महफिलों के दामनों में, साहिलों के आसपास, ये सदा गूंजेंगी सदियों तक दिलों के आसपास. और ये सदा थी मुकेश साहब जो गाते थे, तू कहे अगर जीवन भर मैं गीत सुनाता जाऊं. हसरत जयपुरी यांचं छोड गए बालम हे गाणं मुकेशजी गात होते तेव्हा तिथे राज कपूर आले आणि राज कपूर त्यांना म्हणाले, हसरत मियाँ ये मुकेश चंद है, बहुत अच्छा गाते हैं, आर के फिल्म के रतन है मुकेश चंद. हसरत मियाँ मैं जिस्म हूँ और ये मेरी रूह है. संगीतकार चित्रगुप्त श्रीवास्तव यांच्याबरोबर पण मुकेशजींनी अनेक गाणी गायली. मुकेशजींच्या व्यक्तिमत्वाचा एक वेगळा आयाम म्हणजे ते मिश्किल होते. एकदा चित्रगुप्त यांचे मित्र महेश माथुर यांना मुकेशजींना भेटायचं होतं. महेश माथुर यांच्या जॉबमुळे त्यांना रेकॉर्डिंगला यायला जमायचं नाही, त्यामुळे ठरवून चित्रगुप्त यांनी एक दिवस शनिवारी रेकॉर्डिंग करायचं ठरवलं आणि मुकेशजींना म्हणाले की तुमचा एक चाहता तुम्हाला भेटायचं म्हणतोय, ज्याचंही आडनाव माथुर आहे. मुकेशजी गमतीनं चित्रगुप्त यांना म्हणाले, एक काम करो, आप बाहर जाओ और उनको अंदर भेजो, हम दोनों माथुर है तो मैं उनको गालियां देकर उनसे गले मिलता हूँ. चित्रगुप्त यांना कळलं नाही, त्यामुळे ते त्यांच्याकडे पाहत बाहेर जायला निघाले. तेव्हा मुकेशजी त्यांना म्हणाले की मी तुमची गंमत करतोय, त्यांना आत घेऊन या, आपण छान गप्पा मारूया. आरोही ग्रुपतर्फे सगळ्यांचे लाडके गायक मुकेशजी यांच्या पुण्यतिथीनिमित्त संगीतकार चित्रगुप्त यांनी संगीत दिलेलं बरखा या चित्रपटातील गाणं सादर करतायत रमेशजी आणि मंजुषा.
एक रात में दो दो चांद खिले, एक घूंघट में एक बदली में, एक रात में दो दो चांद खिले.
अपनी अपनी मंजिल से मिले, एक घूंघट में एक बदली में.
एक रात में दो दो चांद खिले. बदली का वो चांद तो सबका है, घूंघट का ये चांद तो अपना है.
आ,
बदली का वो चांद तो सबका है, घूंघट का ये चांद तो अपना है.
मुझे चांद समझने वाले बता, ये रात है या कोई सपना है, ये रात है या कोई सपना है.
एक रात में दो दो चांद खिले, एक घूंघट में एक बदली में,
अपनी अपनी मंजिल से मिले, एक घूंघट में एक बदली में.
एक रात में दो दो चांद खिले. मालूम नहीं दो अनजाने राही कैसे मिल जाते हैं.
आ,
मालूम नहीं दो अनजाने राही कैसे मिल जाते हैं.
फूलों को अगर खिलना है तो वो वीरानों में खिल जाते हैं, वीरानों में खिल जाते हैं.
एक रात में दो दो चांद खिले, एक घूंघट में एक बदली में,
अपनी अपनी मंजिल से मिले, एक घूंघट में एक बदली में.
एक रात में दो दो चांद खिले.
Thank you.
Thank you.